नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्कार, माझं नाव मकरंद अ, राजकुमार बालकरे, राहणार अंदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
हम्म. ओके, अंदूर धाराशिवमध्ये आपण आता हा जो आपण प्लॉट बघतोय आपला, हा ऊसाचा प्लॉट आहे.
हां, हं.
किती एकरचा आहे सर?
हे टोटल पाच एकर आहे.
पाच एकरचा प्लॉट आहे हा.
हो.
व्हरायटी कोणती ही?
हे अ, आठ हजार पाच.
आठ हजार पाच.
हं.
ओके, आज किती दिवसाचा प्लॉट झाला हा?
तीन चार महिन्याचा प्लॉट आहे.
चार महिन्यात झालेला आहे.
हं.
म्हणजे ही सुरूची लागवण आहे उन्हाळ्यामधले, म्हणजे डिसेंबर मधला प्लॉट आहे हा आपला.
हो हो हो
ओके, तर आपण जर बघितलं त्याची आता हाईट जी आहे, आता खा कमीत कमी एक चार ते पाच फूट आपला आराममध्ये झालेला आहे.
हो हो
काही ठिकाणी जास्त पण वाढ झालेली आहे. ओके, जर काळोखी बघितली आपण याची तर एकदम जबरदस्त काळोखी.
हं. हो.
सध्या आपल्या भागामध्ये परिसरामध्ये काय परिस्थिती आहे?
परिस्थिती पाण्याअभावी अ, ऊसाचे प्लॉट कोणीच ठेवलं नाही, ऊस ठेवलाच नाही आता, ऊसच ठेवला नाही पाण्याअभावी.
ऊसच ठेवला नाही पाण्याअभावी. आणि आपली माती जर बघितली सर आपण तर एकदम आपण जी म्हणतो खालच्या प्रतीची माती, म्हणजे एकदम पांढरी माती, म्हणजे तिच्यामध्ये ऊस पीक करणं म्हणजे <laughs> खूप कष्टाचं काम आहे, बरोबर.
हं. पूर्ण पांढरी माती आहे. हं. चालेल. हां. हं.
तरी आपण जर बघितला आपला हा पाच एकरचा जो प्लॉट आहे पूर्ण एकदम जबरदस्त बसलेला आहे, बरोबर.
हो.
तर याला तुम्ही काय दिलेलं आहे खत? पहिला बेसल डोस काय टाकलाय?
याला आर एन पी एचचा बेस्ट बेस्ट.
तर सर एकंदरीत काय वाटतंय आपल्याला?
अं, तर मी एक महिन्यापूर्वी व्हिजिट दिली होती, तेव्हा काहीच दिसत नव्हतं या प्लॉटमध्ये.
हा हा
तर फुटवे पण व्यवस्थित नव्हते आणि पिवळेपणा, त्याला तेज पण काय नव्हतं.
हा
तर जेव्हा ह्यांनी डोस टाकला ना, तर आता महिन्यानंतर येतोय मी बघतोय, तर भरपूर असं वाटत नाही की हा प्लॉट एवढा असा वाढलाय.
हम्म
तर ह्याचे फुटवे पण मगाशी बघितले मी, तर एक सतरा अठरा एकोणीस अशा आसपास आहेत फुटवे.
हम्म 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 हम्म
तर काळोखी आणि चमक जर बघायचं म्हणलं तर आपण बघू शकतोय एकदम चांगली अं, चमक वगैरे आहे. आणि ही जे अं, पाती जी आहे ना, तर एकदम लवचिक आहे.
हम्म हम्म हा हा
ऊसामध्ये जे लवचिकता आहे ना, अं, ते एकदम चांगली आलेली आहे लवचिकता. आणि ह्याच्या खाली बी हे जर बघायचं म्हणलं तर एकदम चांगलं आहे फोटो वगैरे. आणि त्याची साईज, हो साईज, हो त्याचा साईज पण चांगला दिसतं ते खालून.
म्हणजे जो कोंब आलेला आहे, फुटवा आलेला आहे खालून, तो एकदम जबरदस्त नेटाक आलाय. ओके ओके, चालेल सर. एकदम म्हणजे छान असा अनुभव आहे. आता पूर्ण धाराशिव भागाचं तुम्ही मार्गदर्शक म्हणून काम बघता, तर जिल्ह्यातील आपले जे काही शेतकरी मित्र आहेत त्यांना जर आपलं मार्गदर्शन हवं असेल, आपला नाव, पत्ता आणि संपर्क नंबर सांगा.
हो नक्कीच. माझं नाव रोहन कोरेकर, अं, मी धाराशिव जिल्ह्याचं काम बघतो, सॉइल टेक्नॉलॉजी वैदिक. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पन्नास सत्तर एक्क्याण्णव.
ओके, चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद सर. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना इथला.
नमस्कार. अमर सतीश शिंदे, राहणार तुरुरी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
हां, हम्म. धाराशिव, उमरगा, म्हणजे अगदी शेवटचं टोक आलाय.
हां, उमरगा तालुका. हां, शेवटचा.
आता इथून कर्नाटक बॉर्डर किती लांब?
एक दहा किलोमीटर.
दहा किलोमीटर.
हां
ओके ओके. आता मागे आपण आपला ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट बघतोय पूर्ण, बरोबर.
हां.
किती पोल आहेत सर हे?
हे नऊशे आहेत.
नऊशे पोल आहेत.
हम्म.
आणि किती रोपं आहेत सगळी टोटल?
हे आता बघा, सध्या आम्ही छत्तीसशे तेहतीसशे रोप लावलं आहे.
तेहतीसशे रोप लावले.
हां, सी व्हरायटी आहे.
व्हरायटी कोणती आहे? सी व्हरायटी आहे.
हां,
ओके. आता आज किती दिवस झाले प्लॉटला?
तेरा महिने झाले.
तेरा महिने झालेले आहेत.
हम्म.
ओके. तर आपण याच्यासाठी एक खास ट्रीटमेंट केली होती एस सी टी वैदिकची शिलाजीत ट्रीटमेंट, बरोबर?
हां हां.
त्याच्या पूर्वी म्हणजे कशी परिस्थिती होती?
जे शिलाजीत ट्रीटमेंट करायच्या पहिले का नाही, वाढ तेवढी काय नव्हती खास, आणि असं म्हणजे पिवळसर दाखवणं, बारीक रोप बसणं असं होतं.
हां हां हो हम्म.
जेव्हा शिलाजीत ट्रीटमेंट केलो त्यांनी एक महिन्यात रिझल्ट एकदम असं वाढ बी झाली, हिरवगार झालं, असं एकदम जास्ती वाढ झाली.
हां, म्हणजे पहिलं पिवळं होतं.
हा, पहिले पिवळं होतं.
साधारणतः किती टक्के प्रमाण होतं पिवळेपणाचं?
माझ्या एक वीस तीस टक्के तर पिवळं असं दिसलं.
वीस तीस टक्के पिवळा पडला होता प्लॉट.
हां,
ओके. आणि जे नवीन आता जी ग्रोथ दिसते, शेंडे वगैरे आलेले, हे असे काय नव्हतं?
ते पण ते शिला नाही नाही असलं काहीच नव्हतं.
हा हा,
जे शिलाजीची आपण ट्रीटमेंट केलो त्याच्यानंतर एवढा फरक पडला.
हे नवीन शेंडे नंतर आलेत का?
त्याच्यानंतर फरक पडला. हा, म्हणजे हे नवीन जे शेंडे दिसत आहे हे सगळे शिलाजीत ट्रीटमेंट केल्यानंतर आले.
हा, हे नंतर आलं. हा हा, हे हा शिलाजी ट्रीटमेंट आलं केलं का ती दहा दिवसाचा फरक दाखवायचा चालू झाला.
ओके ओके, लगेच दहा दिवसामध्येच.
हा, दहा दिवसामध्येच.
Okay okay. आता आपल्या बऱ्याचशा झाडांवरती कळी पण नवीन दिसते.
हां.
आता मागे पण बघा, त्यातला आपल्याला कळी दिसते, कळी आलेली, म्हणजे कळी पण ते काढायला लागलेले आहे आता.
हम्म. हम्म, काय नाही. हा, काही ते ट्रीटमेंट झाल्यानंतर.
ओके. तर आता तुम्ही शिलाजीत ट्रीटमेंट परत एकदा पण दिलेली, दोन वेळा झाले आपली देऊन.
हा, दिलं ना. हा, दोन वेळेस.
Okay okay. तर एकंदरीत अनुभव चांगला आहे आपला शिलाजीत ट्रीटमेंटचा.
हम्म, शिलाईचा नंबर आहे.
Okay okay. तर आता याला आपण एस सी टी वैदिक तंत्रज्ञानच पूर्ण वाटतंय पूर्ण प्लॉटला.
हा, आता पण टोटल पूर्ण तेच आहे.
Okay okay. तर या भागामध्ये जवळपास कोणाचे प्लॉट आहेत का आता?
अं, आमचा एक आहे आणि दुसरा आणि एक आहे.
अजून एक आहे. ओके ओके, ठीक आहे. आता आपल्या बरोबर आपले जे जिल्ह्याचे प्रमुख मार्गदर्शक आहेत ते पण उपस्थित आहेत. नमस्ते सर, तुमचं नाव, पत्ता आणि नंबर सांगा ना.
नमस्ते, माझं नाव रोहन कोरेकर.
हम्म.
मी धाराशिव जिल्ह्याचं सॉइल टेक्नॉलॉजी वैदिकचं काम बघतो.
हम्म.
तर माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पन्नास सत्तर एक्क्याण्णव.
ओके ओके, चालेल सर, धन्यवाद.